नमस्कार. आमच्या इथं जो दरबार लागतो त्या दरबारामध्ये येताना तुम्हाला साधं तूप आणलेलं चालणार नाही. मी आमच्या देवीला आम्ही साधं तूप चढवत नाही. तर तुम्हाला काय आणायचं आहे? ब्रँडेड ब्रँडेड तुपाचा डब्बा आणायचा आहे, गाईच्या, तेही गाईच्या तुपाचा, तोच आणायचा. इथं असं आम्ही हलकं पतलं तूप काही वापरत नाही देवीच्या पूजेसाठी. दुसरी गोष्ट, तिळाच्याच तेलाचा दिवा आम्ही लावतो. तुमच्याजवळ दुसरं तेल आम्ही इथं घेत नाही. तिळाच्या तेलाचीच बॉटल लागन, तेही सील पॅक लागन. आणू शकता तर तेच आणायचे, तेच चालते दरबारामध्ये, अजून काही चालत नाही. सगळं काही जे तुम्ही तांदूळ डाळ जे चढवणार आहे ते सगळं चांगलं यायचं पाहिजे तर तर या, नाही तर राहू द्या, है ना. आणि तुम्ही म्हणता की आमची व्हिडिओ टाकू नका, आमची व्हिडिओ टाकू नका, तसं होत नाही राजे हो. तुमची व्हिडिओ टाकल्या जाणार, जो दरबारामध्ये येणार आहे त्याची व्हिडिओ हे फेसबुकले जाणार आहे, YouTube वरही जाणार आहे. म्हणून विचार करून या. मग म्हणू नका तुम्ही बाबा आमची व्हिडिओ टाकली नाही, असं नाही होत. तुमची व्हिडिओ टाकल्या जाणारच. तुम्ही येत आहे प्रॉब्लेम घेऊन मी सॉल्व करासाठी थोडी बसलो, मला तर त्याचा पंचनामा करावा लागेल ना, जो मी करणार आहे. तुमच्यापासून जेवढं कमाई मला भेटणार नाही तेवढी कमाई मला YouTube आणि फेसबुककडून भेटेल ना. म्हणून मी तुमची फुल फुटेजमध्ये व्हिडिओ हे YouTube आणि फेसबुकवर टाकणार आहे. पटत असेल तर या. आणि पंगे घ्यायचे नाही माझ्यासोबत, पंगे बिलकुल घ्यायचे नाही. ज्याचं मी सुधरवू शकतो त्याचं मी तोडूही शकतो. जे बंधन मी न बांधले आहे ते बंधन मी सोडूही शकतो. मी फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त याचाच आहे, है ना.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
तुम्हाला जर पटत असेल तर याच माझ्या भंडारात. मी काही कोणाला म्हणत नाही की याच बा, बसाच बा, कराच बा. तुम्ही येता म्हणून सगळं काही आहे का. तुम्ही येता, तुम्हाला खूप हौस आहे आपली सगळ्याची घ्यायची, तर म्हणून मग तुम्ही येता. त्याला काही मी नाही म्हणत का या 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 माझ्या दरबारात या या, असं मी म्हणत नाही. तुम्ही स्वतः येता, त्याच्यात मी गुन्हेगार नाही, त्याच्यात तुम्ही जाऊ द्या, तुम्हाला सांगून का फायदा. एवढी अक्कल असती तुम्ही आले थोडी असते दरबारात. आणि तुमच्या जे काही आहे समस्या, मग ज्याचे काही प्रॉब्लेम मीनं सॉल्व केले होते, त्याच्यासाठी ज्या मीनं काही बंधन बांधले होते, जे काही मीनं केले होते टट टूट टाट है ना, ते केले होते, ते सगळे बंधन मी सोडून टाकन. मग त्याला माहितीच आहे त्याच्या आयुष्याची कशी लागणार आहे, कारण की तुम्ही भेता, तुम्ही त्या गोष्टीला भेता. आणि हा सगळा बिझनेसच फक्त आणि फक्त भेण्याचा आहे. जो भेला तो बाबाच्या दरबारात आला आणि तो फसला, आणि तो फसला म्हणजे तो त्याला माहितीच आहे माझ्याजवळ किती खतरनाक खतरनाक विद्या आहे. मी त्या विद्यानं चांगलंही करू शकतो आणि त्या विद्येनं बेकारही करू शकतो. तुम्ही स्वतः विचार करा, त्या गोष्टीनं मी तुमचं का करू शकतो, काहून करू शकतो, कारण की तुम्ही भेता. भेण्याचाच हा बिझनेस आहे, आहे की नाही. इथं जेही काही वस्तू तुम्ही देवीला चढवाल त्या सस्त्या नसायला पाहिजे, त्या ब्रँडच्या असायला पाहिजे, तर तो चढवायच्या, नाही तर राहू आपल्याच जवळ ठेवा, काही आवश्यकता नाही.
नमस्कार. आली असं नक्कल तर फार चांगलं, नाही आली असेल तर पुढच्या वेळेनं दरबारात तुम्ही येणार आहेस मधुसूदन घीचा डब्बा घेऊन आणि तिळाच्या तेलाची बाटली घेऊन. मी तुमचं स्वागत करायसाठी तयार आहे आणि माझ्या कॅमेरामॅन तर ऑलवेज तयार राहते. हाय ना रे बाबू, चल फुटेज काढायची टाक, फेसबुकवर टाक, YouTube वर टाक, ट्विटरवर टाक, लाव याच्या आयुष्याची पेटून टाकू याले.